जय गुरुदेव. प्रसन्न वास्तूमध्ये आपले स्वागत आहे. मी आबासाहेब मुळीक, इंजिनियर आणि वास्तुतज्ञ. आज आपण पारगाव इथे आलेलो आहोत. पारगावमध्ये आपण पाठीमागच्या दोन महिन्यापूर्वी वास्तूनुसार एक प्लॅन दिलेला होता. प्लॅनचं बांधकाम आता हे फाउंडेशन लेवलपर्यंत आलेलं आहे आणि इथं आपण रत्न विन्यास विधी इथं करणार आहोत आपण आज. हा जो आपण प्लॅन दिलेला आहे तो जवळजवळ पंधराशे स्क्वेअर फीटचा प्लॅन आहे. ह्या घराची हे पूर्व दिशा आहे. या प्लॉटला दोन बाजूला रस्ते आहेत. हा पूर्वेचा रस्ता आहे आणि हा इकडं उत्तरेच्या बाजूचा रस्ता आहे. शास्त्रानुसार इथं आपण आठ दिशेला आठ दिशेचे रत्न टाकणार आहोत. हे जे ब्रह्मस्थान आहे हे ब्रह्मस्थान आपण गायचे शेण, गोमूत्र याने पवित्र करून घेतलेलं आहे, सारवून घेतलेलं आहे. ही पूर्व दिशा आहे. इथं हे ही आग्नेय दिशा आहे. इथं किचनच्या बाजूचं बांधकाम चालू आहे आता. हे पूर्व दिशेचा हा खड्डा घेतलेला आहे. इथं आपण रत्न टाकणार आहोत. हा आग्नेयचा आहे, हा दक्षिणेचा आहे. इथं पश्चिम दिशेला डब्ल्यू एन डब्ल्यूमध्ये आपण हे टॉयलेट दिलेलं आहे. आता हे रत्नविधीचा इथं विधी चालू आहे, पूजा चालू आहे.
मंगल.